भगवान की जय. गोपाल बाबा महाराज की जय. चला बोला तोंडे महाराज,
67 67.
बोलू नका, शांत बसा.
तेथेची पंचजन वधून
शबास,
मुख काढिला पांचजन्य, ज्याचे निनाद त्रिभुवन
वा वा.
वायमान सुरासुर.
धन्यवाद महाराज. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, जे अन्नदान करतात त्या भगणे, आणि जे अन्नदान करतेत म्हणजे अन्नच नाही, केळीदान जे करते ते भाऊ, आणि असे जे वाचितेत ते भाऊ, आणि ज्याला रामायणाची आवड आहे ते बंधू, ज्यांना श्रवण करण्याची आवड आहे ते बंधू, आणि असेच आहेत का ते असताना त्या ठिकाणी होती जे सात्विक तयाचा हरिक मला वाटन याच्यात नव्हे गोपाळ बाबाला वाटतोय, गागर कडू गागरवाड्या करायला वाटतोय. आणि असताना वय किती ते 67, आणि सांगणारा भेटलाय 68, गुळ खाऊन करतो काय का असं ना तुम्हाला देणार नाही, तुम्ही मागितलं तरी देणार नाही. काय करा पुढच्या वेळेस सांगतो, लय लांब होतोय.
तेची समुद्री चक्रगिरी वज्र नामी वज्र शरीरी, नित्य वसे तयावरी सुरासुरी दुर्दर्श.
वा धन्यवाद महाराज. मागाच्या ओवीचा आणि या ओवीचा अर्थ सामायिक सांगतो. पंचच्या नावाचा असणारा पण दैत्य होता, आणि तो जो दैत्य आहे तो एका समुद्रात मारला, आणि मारल्यावर त्याचा असणारा भगवान शंकर पंचजन ऋषिकेश देवदत्त धनुर्धरा गीतेमध्ये जो श्लोक येतो त्या श्लोकाचं नाव येतो तो भगवंताने असणारा जो हातामध्ये पंचजन ते कुठं मारलाय? समुद्रात मारलाय, पर्वतावर मारलाय. आणि याच्यामुळे असणारा महाराज पाय धुवा म्हणजे शंख तुमच्या लक्षात येईल. कोणता शंख आहे तो भगवंताच्या हातात आहे. चाळक महाराज या पुढे
त्यात वदनी चक्रधर त्याच्या शरीराचे करी चक्र, आणि इंद्राला गोरी वज्र निर्मिमयासूर लघु लाग.
वा चक्र त्याच असणार ऋषीच किंवा दैत्याच ववी तशी आली या. आणि त्याच असणार ऋषीच जे काय पापी जे दैत्य होते तेच असणार सेवन करण्यासाठी आणि भगवंताने असणार त्या ऋषीच्या हाडाचे चक्र केलं.
धन्यवाद चालक महाराज, तुम्ही आमच्या गावाला दुसरी हजेरी लावली तरी आम्ही सर्व गावकरी तुमचे अत्यंत आभारी आहोत.
आणि जो पापी असणारा जो धर्म असणारा खरा तो जो धर्म असणारा जगाला कळत नव्हता तो धर्म त्या ठिकाणी भगवंताने वाढण्यासाठी एका ऋषीने हाडदान दिले. तुम्ही गुळ दिला असेल याच्यात काय नवलंय, हाडदान दिले आणि त्याच असताना चक्र बनवलं आणि या धर्माचं संरक्षण केलं. तसं संभाजीराजांना आपला जीवदान दिला आणि धर्माचं संरक्षण केलं. मला सांगितलं महाराजांना, म्हणून असताना खरा तो एकच धर्म जगाला वाचा ना.
ऐसे अति दुर्गम स्थान, राम नामे रिगोनी जान, शुद्धी करोन या सावधान, जित रावण धरावा.
वा असं असणारा त्या ठिकाणी जिथं असणारा हा पंचजन्य शंख तयार झाला त्या सागराच्या पुढे डोंगरा डोंगरावर चौकट असताना एक प्रकारचा दरी पाहिजे, शिखर पाहिजे असताना जिकडं तिकडं कडे चौकड पाहून पाहिल्यानंतर असताना तिथून पुढं काही मात्र अंधार आहे. आता अंधार आहे, पुन्हा सूर्याची गरज आहे, पुन्हा धर्माची गरज आहे, पुन्हा निष्ठेची गरज आहे. याच्यासाठी बाबा परत फिरा आणि परत फिरलं, परत फिरायचं पण पुढं जाय, पुन्हा पुढं चला. कसं चला? पुढं जायचं तर थोडं मागं बघावं लागतं. मागं बघितल्यावर पुढचा रस्ता दिसतो. मग करा काय, जाता येणार नाही. याच्यासाठी एक असताना सुग्रीव राजानं सांगितलं सगळेजण करा, सगळेजण म्हणा, म्हणजे आळच जाईल. भरपूर
की जय, महाराज की जय.
वानराने करायचा सुग्रीव राजाने सांगितला.
याही पुढे अस्तगिरी, सूर्य मावळे सचक्री, पुढे मार्ग न चले अंधारी, शीघ्र वानरी परतावे.
अस्तगिरी म्हणजे पश्चिम तीर, आणि पश्चिम तीरावर असताना अस्तगिरी म्हणजे सूर्य मावळायचा डोंगर. आणि त्या डोंगरावर तुम्ही लय आंध्रा शिरायो शिरो, आंध्रा शिरला का तिथं काय दिसतं? अपाशान हाडुळे भूत ते नाही तिथं येतो, इथं आले त्यांना वापरा सुटी देत का. आणि अशा प्रकारचा असताना लय आंध्रा जावं प्रकाशात जा आणि असताना प्रकाशानं अंतकरण विशाळ करा, मोठं करा आणि पुन्हा सीतेचा शोध करा. केले सीता सुदीन मुळे रामायण.
उत्तर दिशे गिरी जांगळी, शोधू निघाला शतबळी,
वा वा, धन्यवाद महाराज.
सुग्रीव सांगे तया जवळी, देश देश शोधावा.
जवळी उत्तर, उत्तराचा ना उत्तर दिशेला असणारा एक वानर आणि त्याला शतबळी नावाचं वानर, ते 1000 वानराचं एकल्याला बळ होतं, 100 वानराचं एकल्याला बळ होतं. असा तो शतबळी नावाचा वानर आहे. त्याला असताना सुग्रीवाने बोलून घेतलं आणि बोलून घेऊन पाठीवर थाप शाबासकीची टाकीतली. हे वाघा, तू माझं कार्य करशील का बाबा?
मद्रक मथुरा सुरसेन, कुरु कैकय माळवरान, मत्स्य पुलिंदादि यवन, चीन महाचीन शोधावे.
वा वा.
हे जे चीन आहे का आता काही बी खाते, काही बी खाते काही बी पिते, ज्यानं कोरोना रोग आणलाय का महाचीन, हे चीन आहे का, ह्याचाही शोध घ्या. कुणा शोध लावलाय, कुणा असताना त्या ठिकाणी करोना आणलाय, ह्याचा बी शोध घ्या, असं भारत म्हणतोय. आणि म्हणून असताना त्या ठिकाणी मत काशी मथुरा द्वारका आणि प्रकारचा असताना तिथला जो परत परंत आहे ना कुरुक्षेत्रासारखा जिकडला तिकडला, मग एक कुरुक्षेत्राचं नाव निघलं होतं.
हो, झाले हो, अर्धा एक घंटा लागतो. डबलचं नाही का ते हे करा.
आणि असा जो पण काशीचं नाव आलं एकदा म्हणू का, म्हणू का, बोलू का सभापती साहेब, का काही चुकीचं होईल, चुकलं तर माफ करा, काय फरक पडत नाही तर.
पायाचं दाखवा ना.
आणि त्यालाच असताना एक बोलता केलंय म्हणून सांगतो, गर्वानं सांगू नाहीये, त्याचा असताना नाश होतो, पण मी गर्वानं बोलत नाहीये, हे दुसऱ्यांना जगानं करावं याच्यासाठी बोलतो. काशी केली मथुरा केली राहिली द्वारका, काशी केली मथुरा केली राहिली द्वारका. आणि रामायणाचा आवडीनं प्रेमानं कार्यक्रम नाही घागरवाड्यासारखा, नाही घागरवाड्यासारखा.
आता दाखवतो का होऊन जाईल त्याच्यातून घेऊ. दाखवतो का
असं जर खरं असेल तर पुन्हा एकदा टाळी वाजवा, ज्याने लावलंय त्यांच्या नादानं.
उत्तर कुरुदेशाच्या ठाई शीतोष्ण बाधान साधी बाई, जरी रोग शिक नाही नाही ते ठाई तस्कर.
वा उत्तर देशामध्ये जी उत्तराचं दिशा नाही तिकडं पहिलं तर चोरच नाही असं ग्रंथ करते म्हणतात. आणि चोराची भीती नाहीये, कशाला चोर राहिलो तिकडं, चोराचा बाप तिथं पुन्हा पुन्हा जन्माला येतोय. हे त्या चोराचा संहार करतोय कोण? जेवढे भगवंताचे अवतार झाले तेवढे कुठं झाले? उत्तर प्रदेशमध्ये. रामाचा अवतार अयोध्येत उत्तर प्रदेशमध्ये, भगवान श्रीकृष्णाचा अवतार उत्तर प्रदेशमध्ये, भगवान श्रीकृष्ण कलंकी नारायणाचा अवतार उत्तर प्रदेशमध्ये. अहो नवरा बायकोचे भांडणं झाले व्हावात म्हणून पंढरपूर घडलं रुक्मिणी मातेचं. आणि आई साहेब स्वतः भगवान श्री जनार्दनाचं रामायण झालं उत्तर प्रदेशमध्ये, म्हणून रुक्मिणी माता इथं दंडरीवनामध्ये रुसून आली. म्हणून आपलं भाग्य उदयाला करू नका भांडण, तुम्ही म्हणता नवरे बायको भांडण अजिबात करू नका, कारण माझ्या बहिणीचा पण घडलं भांडण व्हा संसारात आणि पुन्हा समन्वय साधावा आणि असताना ज्यांना त्यांना माघार घ्यावा. भगवंतानं माघार घेतली इथं येऊन रुक्मिणी माता तपश्चर्या करीत बसली, त्याच्याच नावाचा ठाव पुढे बसली. आणि म्हणून या महाराष्ट्राची कीर्ती माती वारकरी संप्रदाय पुन्हा पुन्हा श्रेष्ठ झाला का? हे नवरा बायकोचं भांडण आहे. खरं असलं तर हो म्हणा, नसलं तर म्हणा पळ म्हणा. चला
मेरू मंदार सोम हिमाद्री
वा
तुंग ब्रह्मरगिरी क्रौंच कालिंजर यावरी सीता सुंदरी सुधावी.
हे वानरांनो, राजा काय मालक राजा होता, राजाच्या राजा बोलून दल आलं, त्याच्या पुढं कुणाचं ना काही चाललं. त्यावेळेस असणारा मेरू, मेरू नावाचा डोंगर, मध्यार नावाचा डोंगर आणि त्यावेळेस इद्यांद्री पर्वत, अनेक पर्वत असतील. या सगळ्या पर्वताच्या शिखरा शिखरावर, दिल्लीमध्ये गलीमध्ये नाहीये, शिखरावर, जंगलामध्ये, वनामध्ये मंगल करा, सीतेचा शोध या मंगल मातेचा घ्या. मंगल माता आहे सीतेचं नाव आहे म्हणून असणारा. आणि त्यावेळेस असणारा तुम्ही यशस्वी होताल, तुमची कीर्ती स्वर्ग मृत्यू पाताळ याच्यामध्ये असणारा तुमचा टंक वाजीत जाईल असा सुग्रीव राजा वहीतून बोलतोय.
सुगंध सुरभी पीत पलाक्ष
वा
देवदार तरु तरक्ष बुर्जपत्र वल्कल वक्ष सीता समक्ष सुधावी.
देव तरो अनेक असणारा वेगळे वेगळे लय मोठं बोलण्यामुळे एखाद्या वेळेस काय होतं, आवाज जाते ना. आणि त्यावेळेस असणारा अनेक वेगळ्या वेगळ्या जातीचे वृक्ष आहेत, वेगळ्या वेगळ्या धर्माचे असणारे अनेक असणारे पंथ आहेत, अनेक असणारा मार्ग आहे, अनेक असणारे डोंगर आहेत, अनेक असणारे जंगल आहे. आणि जंगलामध्ये मंगल सीतामाईचं जिथं तिथं असणारा शोध घ्या असं कोण म्हणतंय? पुन्हा पुन्हा असणारा त्या ठिकाणी सुग्रीव राजा वानराले असणारा आदेश सोडतोय. आणि आदेश सोडून त्यावेळेस असणारा वानर म्हणतात, महाराज ही का आज्ञा आम्हाला, तिचं आम्ही प्रमाण मानू. आणि जिथं तिथं डोंगरात जाऊ, दऱ्यात जाऊ आणि असणारा नाही तर गागरवाड्याला जाऊ चालत महाराज, पण रामायणच कारण आमचा काय रात्र न कळे दिवस न कळे, अंगात हेच दैवत खेळताय कोणचं हे रामायण. आणि कशामुळे ती आमच्या माऊलीला विचारा, म्हणजे कळ. चला म्हणजे माऊली चाकरवाडीची, चला
गंगा यमुना सरस्वती तमसा कौशिकी गोमती प्रयाग तीर्थ महाराज ख्याती
वा धन्यवाद महाराज.
तेत सीता सती सुधावी.
गंगा यमुना मला शिरो कुणाला येत असलं तर ते आपलं काय नका म्हणू, कुणाचं काय लगन नाही. आणि म्हणून असणारा गंगा यमुना सरस्वती हे त्रिवेणी संगम आहे. कुठं? प्रयागराजला. तिथं कुंभमेळा आता साधू संत ऋषी महान श्रेष्ठ श्रेष्ठ आखाड्याचे साधू तिथं येणार आहेत. जगातले संत परतवरले संत जिकून तिकून असणार दऱ्यातल्या गुहेतले संत तिथं आता आले तर यायला लागले तर. आणि तिथं सुद्धा काय करा, माता सीतेचा शोध करा वान्यारानो. अरे तुम्हाला संधी आली, जीवनाचं सोनं करा. तुम्हाला असणारा तुम्ही कीर्तिवान बनाल, यशस्वी बनाल, तुम्ही असणारा पुन्हा पुन्हा रामाचे सेवक बनाल. पण निष्ठेने करा आणि असणारा त्या ठिकाणी भाव ठेवा, भाव धरून या वाचे ज्ञानेश्वरी नाही तर रामायण बी चला.
मानस सरोवराच्या ठाई जे जन्मली निज प्रवाही, शरीवतीचे नाम पाही,
वा, धन्यवाद महाराज.
सीता ते ठाई शोधावी.
कुठं कुठं शोधा वान्यारानो, राजा सुग्रीव सांगतो जी असणारी मानस सरोवर असणारा कुठं या हिमालयाच्या माथ्यावर असणारा मानस सरोवर आहे, आजूबाजूला असू शकतं. कारण मी काही तिथे गेलो नाही, माझा बाप बी गेला, माझा बी गेला. तुम्ही मला कशावरून आजा मिळाला, पंजा मिळाला, देखत देखत नातू पंतू या असं म्हणजे हे काय अजून कुणाला कळालं? पण कुणी गेलाय का तिथं? गेलेत बरेच जण, त्याने सांगावा. मग मी काय करावा, समुद्रात उडी टाका, काय करावं, का एखाद्या तळ्यात जाऊन उडी टाकू, येत नाही मग का? त्यावेळेस मानस सरोवरावर, मानस सरोवर असताना शरव नदीचा असताना उगम आहे आणि तीच असणारी शरव नदी अयोध्येच्या जसं चंद्रभाग्याचा वेडा आहे का, भीमा नदीचा येडा आहे का पंढरपूरला, तसा असताना त्या माया श्रीव नदीचा अयोध्येला वेडा आहे. आणि तीच श्रीव नदी अयोध्येला येडा टाकून माझ्या प्रभूला येडा टाकून कोणची श्रीव, तिथं श्रीव नदी आहेच. आणि ती श्रीव नदी इथं ही श्रीव नदी आपल्या समोर, त्याच्यावर विश्वास ठेवा, ज्ञानाची घमेंड येऊन देऊ नका, एवढंच मला माफ करा.
नारायणाचे निज मंदिर बद्रिकाश्रमाती पवित्र,
वा,
पंचप्रयागादी केदार, सीता सुंदर शोधावी.
नारायणाचं एक मंदिर आहे, ईश्वराचे का ईश्वराचा मालक, जगाचा जगनालक असणारा बद्रीनाथ असणारा. आणि बद्री नारायण ज्याला म्हणतात. आणि त्यावेळेस असणारा तिथला आजूबाजूचा परिसर लय मोठ्या बोलल्यावर असणारा उरडातलं काय होतंय, काही उरडातलं काही छाताडातून निघून जातंय. कारण मला वाटतंय की कारण का मला वाटतं जरा पुढच्या वेळी सांगतो, ऐका.
कनकगिरी शिखरी देख कृतिका गर्भी स्वामी कार्तिक, शर्व शर बिलवीच्या वीर्योदक जन्म शन्मुख पावला.
वा,
हा
कृतिका, कृतिका ज्या का कृतिका आहेत का, त्या कृतिकेच्या पोटी असणारा भगवान शंकराच्या असणारा अंशापासून जो असणारा त्यावेळेस असणारा कार्तिक स्वामी जन्माला आला. तो कुठं? या पृथ्वीच्या एक असणारा भागामध्ये. आणि तो सहा तोंडाचा जन्माला, कारण त्याची आई त्या सहा जणी होत्या, ऋषीच्या पत्न्या होत्या. आणि त्यावेळेस असणारा असा हा भगवान शंकरानं, कारण हे शिवपुराणात कथा आहे, ही हे शिवलीला अमृतात कथा आहे. आणि असणारा आपल्या मातेचा वापर करून ज्यांना असणारा त्या ठिकाणी ग्रंथात घातल्या त्यांना माझा नमस्कार घालेल लोटांगण.
ते पर्वती अति एकांत
वा.
रावण सीता समेत शोधून पाहावा निश्चित तुम्ही समस्त मिळूनी.
आणि जिथं कार्तिक स्वामीचा जन्म झाला त्या पर्वताचं नाव तुम्ही ऐकले. आणि तिथं असताना तिथं पुन्हा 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 काय करा, तिथं दर्या येतात, गुहा येतात, मोठमोठाले शिखर येतात, झाडी जंगल आहे. आणि सगळ्याच असणारा महादेवाचा असणारा एक प्रकारचा अंश आहे आणि कार्तिक स्वामीचं वास्तव्य आहे. आणि म्हणून तिथं यदा कदाचित रावण आजूबाजू, कारण महादेवाचा असणारा तो शिवगण आहे, महादेवाचा भक्त आहे, महादेवाचा भक्त आहे तो. पण आसाराम बापू ज्याला कळलं ते पंक्तीला बसा आणि असणारा ज्याला नाही कळलं ते असणारा मला काही दोष देऊ नका. आणि म्हणून असणारा त्या ठिकाणी त्याला जर असणारा त्याच्यासाठी काय करेल तो, काय करेल तिथं असणारा त्याचा राजा रावणाचा शोध करा.
चला पुढील सूचक. आपल्या गावामध्ये बाबाचं मंदिर हुडकीत हुडकीत आले, सगळ्यापेक्षा लांबून ते चालक महाराज हे सूचक आणि वाचक महारुद्र महाराज.
आणि म्हणून काय करा,
चला
आणि त्यावेळेस असताना
चला वाचक कमी चला
जो कार्तिक स्वामींचा जन्म झाला आणि आजूबाजूचा जो परिसर आहे आणि तो सगळा पिंजून काढा.
चला खिलार बैलाचे जोड
आणि त्यावेळेस असं असं कोण सांगताय, सुग्रीवराजे वानराला सांगतात.
अण्णा इना
आणि सांगत असताना त्यावेळेस पूर्णपणे आता महारुद्र अवतार हा सूर्यवंशी, आणि त्यांना पूर्णपणे चाळून चुळून, मी नाही बोलत, गुळ खाऊन तोंड गोड करतो, मी तुम्हाला देणार.
इना इना पलीकडे
इकडं सगळेजण बघा ना, आपोआपलं तोंड गोड करा. एवढी चांदण्याची.
शांत बसा.